प्रणिती शिंदे यांनी घेतली महादेव कोगनुरेंची भेट. महादेव कोगनुरेंच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष. सोलापुरात सामाजिक कार्यातून येणारी विधानसभा लढविण्यास इच्छुक असलेले महादेव कोगनुरे यांची काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळी काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी उपस्थित होते. प्रणिती शिंदे यांच्या या भेटीने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. कोगनुरे परिवाराने आमदार प्रणिती शिंदे यांचे स्वागत केले. महादेव कोगनुरे हे दरवर्षी एक लाख विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतात. दक्षिण सोलापूर तालुक्यातील जळीतग्रस्तांच्या मदतीला ते कायम धावून जातात. त्या लोकांचे तारणहार अशी ओळख त्यांची झाली आहे. तसेच पाच हजार महिलांचा हळदी कुंकवाचा मोठा कार्यक्रमही त्यांनी घेतला होता. याचबरोबर हजारो शेतकऱ्यांचा शेतकरी मेळावा घेतला. तसेच स्वतःच्या मुलाचा वाढदिवस थाटात साजरा करण्याऐवजी अनाथ आश्रममधील विद्यार्थ्यांसोबत हा वाढदिवस साजरा करून समाजासमोर त्यांनी आदर्श निर्माण केला आहे. आमदार प्रणिती शिंदे यांनी महादेव कोगनुरे यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक करताना अशी व्यक्ती निश्चितच राजकारणात यावी असे बोलूनही दाखवले. महादेव कोगनुरे हे लिंगायत समाजातील सामाजिक कार्यकर्ते आहेत. एकूणच त्यांचे सामाजिक कार्य पाहता दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढविणार असल्याने महादेव कोगनुरे तटस्थ राहणार की प्रणिती शिंदेना हात देणार हे पाहणे महत्त्वाचे आहे.